जय शिवराय, जय शंभूराजे. Swara Bhaskar अशी कोणीतरी एक बाई आहे आणि आता जो चित्रपट रिलीज झाला आहे छत्रपती संभाजी राजांच्या जीवनावर जो भव्यदिव्य चित्रपट रिलीज झाला आहे Chava, तर त्या Chava चित्रपटाविषयी या बाईने एक प्रतिक्रिया दिलेली आहे. तिचं सरळ सरळ असं म्हणणं आहे की इतिहासातल्या गोष्टी वगळून किंवा इतिहासातल्या गोष्टी या सर्व काल्पनिक आहेत आणि अशा काल्पनिक गोष्टी वगळून उगाच अश्रू ढाळत बसणं म्हणजे मेंदूचं मेल्याचं लक्षण आहे किंवा तुमचा आत्मा मेल्याचं, मृत आत्मा असल्याचं लक्षण आहे. आता ही बाई कुठल्या शाळेत शिकली आणि कशी शिकली काय माहीत नाही, कुठल्या भाषेत शिकली, कुठली भाषा शिकली, तिची त्याच्यामध्ये त्या तिच्या शिक्षणामध्ये किती प्रगती आहे, तिचं प्रगती पुस्तक आपल्याला काय माहिती नाही. तरी परंतु ही नावानं जरी स्वरा असली तरी चांगली भेसूरच भुगते असं म्हणायला काय हरकत नाही. आता आमच्याकडे असं म्हणतात, जी माणसं इतिहास विसरतात ती माणसं इतिहास कधी करू शकत नाहीत किंवा रचू शकत नाहीत. जर इतिहासातील आमचा इतिहास माहिती असणं म्हणजे आमचा स्रोत माहिती असल्यासारखं आहे. आता इतिहास म्हणजे काय असतं, तर आमचा धर्म टिकवण्यासाठी, आमचं स्वराज्य टिकवण्यासाठी किंवा आम्हाला सुरक्षा देण्यासाठी किंवा आम्हाला अंधकारमय जीवनातून प्रकाशाकडे आणण्यासाठी महापुरुषांना कोणत्या दिव्यातून जावं लागलं, त्यांचे काय हाल झाले, त्यांना साथ कोणी दिली, विरोध कोणी केला आणि विरोध करताना त्यांचा कशा प्रकारे छळ झाला याची आम्हाला माहिती असणं, याची माहिती घेणं म्हणजे इतिहास आहे. आणि याचं माहिती देणारं जे लिखाण असतं त्याला आम्ही इतिहास म्हणतो. मग मला सांगा, आमच्या स्वराज्यासाठी छत्रपती संभाजीराजांनी असं बलिदान दिलं, असं भूतकाळातही कोणी दिलं नाही आणि भविष्यकाळात सुद्धा कोणी देऊ शकणार नाही. अतिशय यातना सहन करून छत्रपती संभाजीराजांनी आपल्या प्राणाची आहुती आमच्या स्वराज्यासाठी दिलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं स्वतःचं स्वराज्य निर्माण करावं असं का वाटलं, किंवा माता जिजाऊंनी त्यांना स्वतःचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी प्रेरणा का बरं दिली? तर प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतं, कारणाशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही. तर मुघल साम्राज्यामध्ये, मुघल सल्तनतीमध्ये आमच्यावर खूप अत्याचार होत होते, आमचा अनन्वित छळ होत होता, जी सापडल ती स्त्रीला उचलून नेण्यात येत होतं, आमच्या संपत्तीची लूट केली जात होती, आपलं जगणं असह्य झालं होतं. थोडक्यात काय तर गुलामगिरीच्या अंधारात आम्ही चाचपडत राहिलेलो होतो. त्यामुळे आईसाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजीराजांना स्वराज्याचं बाळकडू पाजलं होतं. बलाढ्य अशा शक्तीचा विरोध पत्करून छत्रपती शिवाजीराजांनी स्वराज्य स्थापन केलं आणि आपली प्रजा स्वराज्यामध्ये सुखानं नांदू लागली. आणि तेच स्वराज्य सांभाळत छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्याची दुप्पट आणि खजिन्याची पाचपट केली. आणि त्या छत्रपती संभाजीराजांना त्यांची कातडी सोलून डांबून ठेवून डोळ्यात तापलेल्या सळ्या खुपसून त्यांना मारण्यात आलं. मग आम्हाला चीड काय येऊ नये, आम्हाला चीड काय येऊ नये? अरे आमच्यासाठी स्वराज्यासाठी झगडणाऱ्या या मुघलशाहीतल्या जंगली श्वापदाची शिकार करणाऱ्या उसळत्या सिंहाला अशा डुकराकडून मरण यावं, आम्हाला हळहळ वाटणार नाही, आम्हाला दुःख वाटणार नाही.
अरे या जर इतिहासाची तुम्हाला संवेदना वाटत नसेल तर तुमचं मन मेलेलं आहे, तुमचा आत्मा मेलेला आहे. आता एवढं भाषेचं ज्ञान नसणारी Swara Bhaskar नाही याचा अर्थ जाणून बुजून बोलते. संभाजी राजावर आधारित असणारा हा Chava चित्र पाहून अनेक कोल्ह्यांनी, अनेक कुत्र्यांनी कोल्हेकोई सुरू केलेली आहे. त्यापैकी Swara Bhaskar एक. आता मला सांगा, हे छत्रपती संभाजीराजांचं जाऊ द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा थोडा विषय बाजूला ठेवू. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित बांधवांना कुठल्या घाणीतून बाहेर काढलं? किती अंधकारमय जीवन होतं ते. वर मान करायची मुभा नव्हती, जमिनीवर चालायची परवानगी नव्हती, चांगलं खायची परवानगी नव्हती. अशी कशाचीच मुभा नसताना असल्या दलदलीतून बाबासाहेबांनी या समाजाला बाहेर काढलं आणि आज हा समाज ताट मानेनं जगतो. आता त्या काळी हे कार्य करणं ही साधी गोष्ट नव्हती. त्या काळी हे कार्य करणं म्हणजे जीवावर बेतणं होतं. त्या काळी हे कार्य करणं म्हणजे केवळ अतुलनीय, असं भविष्यात ही कुणी होऊ शकणार नाही, असे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर अशा महापुरुषांविषयी आम्हाला आज अभिमान का वाटू नये? त्यांच्या कार्याविषयी, त्यांचा जो छळ झाला त्या छळाविषयी आज आम्हाला तळतळ तळमळ का वाटू नये? त्यांचा जो इतिहास आहे आणि महात्मा ज्योतिबाराव फुले असतील, छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती संभाजीराजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, जगद्गुरू तुकोबाराय असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, अशा सर्व महापुरुषांचा या समाजाने, म्हणजे या विशेष एक विशेष समाज आहे, त्या समाजाने केवळ छळ आणि छळच केलेला आहे. त्यांचा तो छळ ऐकून आजही आम्हाला तळतळ वाटते, आजही आम्हाला तळमळ वाटते, आजही आमच्या डोळ्यात टचकन पाणी उभं राहतं. त्याला म्हणायचं जिवंत. ते जिवंत असण्याचं लक्षण आहे, ते आत्मा जिवंत असण्याचं लक्षण आहे, ते मेंदू जिवंत असण्याचं लक्षण आहे. म्हणजे Swara Bhaskarने या तमाम महापुरुषांचा अपमान केलेला आहे. आज आम्ही प्रजासत्ताक दिन साजरा करतो, स्वातंत्र्य दिन साजरा करतो, तो कशासाठी साजरा करतो? कशासाठी साजरा करतो? आमच्या या देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, ज्याने आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्याला स्मरण करण्यासाठी आम्ही तो दिन साजरा करतो. आणि एवढंच नाही तर आम्ही आमच्या सीमेवर धारातीर्थी पडलेल्या शूरांनाही आज आम्ही श्रद्धांजली वाहतो. सव्वीस अकराला जो हल्ला झालाय त्याच्यामध्ये शहीद अशोक कामटे, शहीद हेमंत करकरे, शहीद साळसकर असे अनेक वीर वीरांनी आपलं बलि अनेक वीरांनी आपलं बलिदान दिलंय, त्यांचा सुद्धा आम्ही आज स्मृतिदिन साजरा करतो. हे मेंदू जिवंत असण्याचं लक्षण आहे आणि संवेदनशील मन राहण्याकरता जिवंत असावं लागतं, ते आत्म्यानं आणि ते मेंदूनं. हे Swara Bhaskarनं लक्षात घ्यावं आणि ती आमची संस्कृती आहे. Swara Bhaskar नाव स्वरा आहे, जरा स्वरात बोलाय शिका, असं भेसूर वागून भुंकल्यासारखं बोलू नका. आता हा विषय झाला Swara Bhaskarचा. Chava चित्रपटावर प्रतिक्रिया देणारे अनेक अनेकांनी अनेक काय काय बाय काय बाय त्याच्यात हेच नाही, त्याच्यात तेच नाही, हे असंच आहे तसंच आहे, लांबलं आकडलं, अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मला काय म्हणायचं, एक गोष्ट आठवते, एका चित्रकाराने एक चित्र काढून चौकामध्ये मांडलं आणि खाली लिहिलं, ज्याला जी काय चूक सुचते त्यांनी त्याचं खाली काहीतरी टिपण करावं.
त्या चित्रावर कुठेही जागा राहिली नाही, एवढ्या चुका चुका दाखवणाऱ्यांनी काढल्या. मग त्या दुसऱ्या दिवशी तिथेच दुसरा बोर्ड लावला, ज्यांना चूक दिसते त्यांनी असंच हुबेहूब चित्र काढून त्या ठिकाणी लावावं. मग मला असं म्हणायचं आहे, तुम्हाला सुचतं ना की ह्या Chava चित्रपटामध्ये हे नाही ते नाही, तुम्ही चित्रपट बनवा, तुम्ही चित्रपट बनवा, तसाच बनवा आणि त्यांच्याकडून जे आता लक्ष्मण उत्तेकराकडून जे राहिले ते तुम्ही दाखवा, आम्ही पाहू. असे ऐतिहासिक चित्रपट आम्हाला पाहायला मिळावे, आमच्या मुलांना पाहायला मिळावे, त्याने आमची पुढची पिढी घडणार आहे, आमची संस्कृती पुढच्या पिढीला कळणार आहे. ज्यांनी आमच्यासाठी बलिदान दिलंय ते शूरवीर, त्या शूरवीराविषयी आस्था आमच्या पुढच्या पिढीच्या मनामध्ये निर्माण होणार आहे. परवा परवाची एक गोष्ट सांगतो. एक आई आपल्या सात वर्षाच्या मुलाला घेऊन दवाखान्यामध्ये आली होती. त्याला काहीतरी थंडीचा त्रास होता, थंडी आणि तापीचा त्रास होता. तर डॉक्टरांनी त्यांना चेकअप केलं, त्या मुलांना चेकअप केलं आणि इंजेक्शन द्यायचं ठरवलं. तेवढ्यात ती आई म्हणली की अहो इंजेक्शनाला तो खूप घाबरतोय, गोळ्यावर नाही का नीट होणार? यावर डॉक्टर म्हणले नाही, इंजेक्शन दिल्याशिवाय तो काय असं नुसता गोळ्यावर नीट होणार नाही, ताप त्याला जास्ती आहे, भरपूर आहे. तर इंजेक्शन देताना तो मुलगा त्या सुईकडे बघत बसला, डॉक्टरच्या हाताका हातातल्या सुईकडे बघत बसला आणि घाबरला नाही. डॉक्टर म्हणले तुला इंजेक्शनची भीती नाही का वाटत? तुझी मम्मी तर म्हणते तो इंजेक्शनला खूप घाबरतो. तर तो मुलगा म्हणला मी पहिला घाबरत होतो, पण आता अजिबात घाबरत नाही, कारण मी Chava चित्रपट बघितलाय. डॉक्टरला एक अचंबित झाले डॉक्टर, आणि डॉक्टरांनी त्याला विचारलं Chava चित्रपट बघणं आणि इंजेक्शनाला न घाबरणं याचा काय संबंध? आणि तो मुलगा म्हणाला छत्रपती संभाजी राजांना अनेक लोकांनी मारलं, तलवारीनं मारलं, सळ्याने मारलं, चापकानं मारलं, बांधून टाकलं, परंतु छत्रपती संभाजीराजे अजिबात रडले नाहीत. तुम्ही मला एवढी सुई तर टोचवताय, मी कसा रडेन? मी रडणार नाही. लक्षात घ्या, Chava चित्रपट पाहून सात वर्षाचा मुलगा इंजेक्शनला न घाबरण्याचं ठरवतो. म्हणजे असे ऐतिहासिक चित्रपट पाहून आमची पिढी घडायला सुरुवात होते. सात वर्षाचा मुलगा जर इंजेक्शनला न घाबरण्याचं ठरवत असेल तर पंधरा वर्षाचा, अठरा वर्षाचा, वीस वर्षाचा, पंचवीस वर्षाचा, तीस वर्षाच्या नागरिकाच्या मनात कुठल्या भावना येत असतील आणि तो आपल्या मनाशी काय ठरवत असेल याचा विचार झाला पाहिजे. म्हणून असे ऐतिहासिक चित्रपट ज्या दिग्दर्शकाने बनवले त्यांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं. कारण अशा नागड्या उघड्या चित्रपटाच्या स्पर्धामध्ये असा ऐतिहासिक चित्रपट घेऊन येणं हे केवळ धाडस आहे. म्हणून त्या या चित्रपटाच्या दिग्दर्शकांचं मला खरंच कौतुक करावं असं वाटतं. आणि आपण जर अशा या चित्रपटाकडे पाठ फिरवले किंवा त्यांच्यावर बहिष्कार टाकण्याचा काहीतरी असे काहीतरी बांडगुळांचा ऐकून बहिष्कार टाकण्याचा प्रयत्न केला तर पुढं आमचा इतिहास आम्हाला पाहायला मिळणार नाही. आजची पिढी वाचनप्रिय नाही, त्यांना वाचू वाटत नाही, त्याच्यामुळे निदान चित्रपटाद्वारे तरी आमचा इतिहास त्यांच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. आणि चित्रपटाचे असे इतिहास समोर आले तरच आमची पिढी घडण्यास मदत होईल. म्हणून माझ्या मित्रबांधवांना मला असं सांगायचं आहे, असे ऐतिहासिक चित्रपट पाहूया आणि आपली पुढील पिढी घडवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.